नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो आपण पाहत आहात आजचा राजमा बाजारभाव घेवड्याचे दर बाजारात कसे आहेत कोणत्या प्रकाराला जास्त भाव मिळतो आणि माल विकताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी ही सर्व महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जर आपण आज राजमा विकायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा धान्य घेऊन जाताना क्वालिटी कंडिशन कशी असावी याबाबत माहिती हवा किंवा ओलावा बारा ते चौदा टक्के पाहिजे माती एक टक्का पाहिजे डाळ किंवा तुटलेला माल दोन टक्के पाहिजे जुना काळवंडलेला किंवा खराब राजमा घेतला जात नाही माल पांढरा बोल्ड आणि स्वच्छ असेल तरच चांगला भाव मिळतो पेमेंट हे एन ई एफ टी किंवा आर टी जी एस किंवा आय एम पी एसद्वारे दिले जाते सोबत बँक पासबुकची झोराक्स आणि आधार कार्ड घेऊन जाणे महत्त्वाची सूचना बाजारातील मागणी पुरवठा मालाची गुणवत्ता आणि परिस्थितीनुसार राजमाचे दर दररोज बदलू शकतात म्हणून माल विक्रीपूर्वी संबंधित खरेदी केंद्रावर दराची खात्री करून घ्यावी आजचे राजमा खरेदी दर रुपये प्रति क्विंटलमध्ये ब्राझील वाघा राजमा कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्तीस दर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे देशी वाघा राजमा कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे पिंक चायना राजमा कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे वरुड घेवडा राजमा कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे पिवळा वरून राजमा कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे हे दर चांगल्या दर्जाच्या व नव्या मालासाठी आहेत शेतकरी बंधूं अशाच दररोजचे बाजारभाव शेतीविषयक माहिती आणि पिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा जय जवान जय किसान धन्यवाद